तुतारी एक्सप्रेसला लाईन बघा किती आहे. बाय ग. आम्ही ते तुतारीला लाईन लावले, माझ्या मागे पण आता एवढी लाईन लागली. आमच्याकडे काही जास्त पिशव्या नव्हत्या, फक्त माझी बॅग होती. राख्याकडे ती पिशवी हातात आणि बॅग. सगळे गाडी लागली आहे. डिंगणे फुणगूस कर्जू आहे. वाडीतली गुरं पण चालली चरायला. आता भरपूर चरायला गुरांना. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, बरेच दिवस आहेत आता व्हिडिओ काय बनवायला टाईमच भेटत नव्हता, कामावरती सुट्ट्यावर काय मिळत नव्हत्या. तर आज मी गावी चाललो आहे तुळशींच्या लग्नांना. बघूया आता तुळशींचे लग्न होत आहेत की नाही, कारण गावी खूप पाऊस आहे. बघूया आता उद्या लग्न आहेत, तर आज रात्रीचा प्रवास असणार आहे.
मी पण येणार, मी पण येणार.
नाही, चिकू नाही येणार आहे.
हा, यायचं मला.
चिकूचे क्लास वगैरे चालू झाले आहेत आणि शाळा पण आहे, तर त्यामुळे त्याला घेऊन नाही जाऊ शकत. आणि गाड्यांना गर्दी पण खूप आहे आणि तिकीट नाही आहे, त्यामुळे म्हणजे कन्फर्म तिकीट नाही आहे, रिझर्वेशन वगैरे काहीच नाही, जनरलमधून प्रवास असेल. बघूया काय कसं होतं, रिझर्वेशनमध्ये घुसून जावं लागतं आहे का माहिती नाही. तर जाऊया दादरला आणि बघूया. तुतारीने प्रवास करण्याचा प्लॅनिंग चालू आहे, तर बघूया कोणत्या गाडीला, नाही तर कोकण कन्याला घुसायला भेटलं तर कोकण कन्याला जाऊ, नाही तर मग तुतारी एक्सप्रेसने प्रवास करू. काही करून सकाळी गावाला पोचायचं आहे. तुतारी एक्सप्रेसला लाईन बघा किती आहे. बाय ग. लय मागेपर्यंत लाईन गेले. ए नाही भेटणार राख्या, नाही भेटणार. हा तर बघूया कुठपर्यंत आहे. लाईन भरपूर आहे. एकदम पुढपर्यंत गेले.
12115 down.
गर्दी भरपूर आहे. बघूया स्लीपरनी जायचा प्लॅनिंग चालला आहे, बघूया. हे बघा तुतारी एक्सप्रेसची इथून लाईन लागते आणि जाम गर्दी आहे आज. म्हणजे मागे एवढी पब्लिक आहे ना, तर बसायला मिळेल काय माहिती नाही, घुसायला मिळणार नाही. आणि पुढची जी लाईन आहे ना, हे बघा इथपर्यंत आले, या ब्रिजपर्यंत. हे बघा इथे तुतारीची लाईन आहे ही. ए इथे विचार, तुतारीची लाईन आहे, तुतारीची लाईन आहे नाही? बापरे, आम्ही इथे लाईनीत उभे राहिलेलो आहे. इथे जाम लाईन आहे. आम्ही इथे तुतारीला लाईन लावले, माझ्या मागे पण आता एवढी लाईन लागली आणि पुढे पण तेवढीच आहे, तेवढी भरपूर आहे पुढे. म्हणजे त्या जनरल डब्यात तर चढायला मिळणार नाही. बघूया रिझर्वेशनमधून जाऊ आम्ही आज. पुढे गर्दी बघा कसली आहे लाईन. आता सगळ्यांच्याच घरी आहे ना तुळशींचे लग्न वगैरे आहे, तर त्यामुळे सगळेच चालले. रिझर्वेशन पॅक असणार आहे आज. बेकार विषय हार्ड आहे आजचा. जाम गर्दी आहे आणि तुतारी गाडी आलेली आहे. जाम गर्दी आहे.
माल डबा खाली होता.
आपलं दरवाजे बंद असतात.
हा, माल डबा खाली आहे, ओपन आहे डोर.
जाऊ शकतो ना पुढे माल डबा.
हा, बापरे गर्दी पुढे.
माल डब्याने पण प्रवास केलाय आम्ही.
केलेला आहे.
मग आता रिझर्वेशन नाही हे करत मध्ये नाही जात आम्ही.
विकी आम्हाला सोडायला, विकी सोडायला आलाय आम्हाला. आता काय रिझर्वेशन शिवाय ऑप्शन नाही आहे,
गर्दी खूप आहे, जाम गर्दी आहे.
जाम गर्दी आहे, पण जायचं तर आहे,
लोक चालले सगळे गावी तुळशीच्या लग्नाला, वाघ बारशेला, आणि गर्दी आहे.
जायचं तर आहे. गाडी पॅक, रिझर्वेशन मध्ये गर्दी बघा कसली आहे.
मध्ये जाऊ शकतो आपण. हा बघ, आता हे रिझर्वेशन मध्ये साईड साईड
हा S4, मागे S3 आहे. गर्दी आहे जाम. हा
तुमच्या खाली बॅग टाक आणि बस. दोन सिस्टम मध्ये
हा, तेच करायला लागलोय. चला, स्लीपर मधून प्रवास, स्लीपर मधून जनरलचा प्रवास.
आपण याच्यात बसू शकतो.
फायनल ट्रेनमध्ये चढलेला आहे. आजचा प्रवास इथला आहे, बघूया नंतर आतमध्ये जाऊ. पण आता रिझर्वेशनमध्ये, आता पुढे अजूनपर्यंत लाईनच आहे, म्हणजे तो डबा पॅक झाला, जो दादरचा असतो पुढचा डबा पूर्ण पॅक झालाय, तरी पण लोक अजून गेलेत नाही आतमध्ये. मग आम्ही डायरेक्टली इकडे रिझर्वेशनमध्ये, आता बरेचसे सगळेजण रिझर्वेशनमध्ये घुसलेत, काहीच ऑप्शन नाही, कारण गाड्या पण नाहीत ना जायला. कोकण कन्या ऑलरेडी फुल होऊन गेले. आता बघूया TC वगैरे आल्यानंतर बघता येईल काहीतरी. विकी आलाय सोडायला दादरला. होतं सो दादरवरून गाडी सुटली आणि रिझर्वेशनमध्ये बरेचसे असे आलेले आहेत स्लीपरमध्ये. आज जनरलमध्ये कसं घुसायला मिळालं नाही, आता त्यातलेच आम्ही पण आहोत. बघू आता इथे मध्ये जरा बसायला मिळेल. आता अजून बऱ्याचशा सीट आहेत अशा, कोण आलेच नाही. ठाण्याला येतील आता, इथे थोडं मध्ये व्यवस्थित बसायला मिळेल. एकदा पनवेल गेला ना त्यानंतर मग मस्त झोपून द्यायचे, मध्ये ताणून द्यायचे, काय करणार, ऑप्शन नाही आहे. आता इथे आम्ही आहे, थोड्या वेळानंतर बघूया, TC वगैरे आल्यानंतर बघूया. दादर. हे बघा, सकाळचे 6:15 झालेत आणि आरवलीला येऊन पोचलोय आपण. कसलं धुकं आहे बघा, खतरनाक.
येणारी सावंतवाडी ला जाणारी गाडी नंबर 11003 दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
चला, आलं संगमेश्वर.
2 नंबरला गाडी आली आणि मस्त प्रवास झाला. स्लीपर डब्यातून, जनरलचे तिकीट आणि स्लीपर डब्यातून प्रवास झाला, मस्त आरामात. आणि जनरल डब्यात जर गेलो असतो ना तर आम्हाला उभं राहावं लागलं असतं. मग इथे मस्त खाली पॅसेजमध्ये बसायला मिळालं. तशी होती पब्लिक आतमध्ये, पण व्यवस्थित प्रवास झाला. आता संगमेश्वरला आलो आहे बघा, संगमेश्वर रोड. चला आपल्याला फटाफट जायचं आहे संगमेश्वरला आणि ST पकडायची आहे, जी 7:30ची ST आहे. मस्त धुकं आहे, वातावरण लय भारी आहे इकडचं. हे बघा, ह्या ब्रिजला जायचं आहे, पुढे जाणार आपण. बरोबर 6:30ला आली संगमेश्वरला. चला जाऊया फटाफट, आपल्या रिक्षा पकडून संगमेश्वरला जायचं आहे आणि ST मिळाली पाहिजे मेन म्हणजे. आमच्याकडे काही जास्त पिशव्या नव्हत्या, फक्त माझी बॅग होती, राख्याकडे ती पिशवी हातात आणि बॅग. जास्त एवढे कपडे वगैरे काही आणलेले नाहीत. जास्त दिवसचा मुक्काम नाही आहे, निघणार आहे 2 दिवसात. चला जाऊया. पण मस्त वातावरण लय भारी आहे, पाऊस नाही आहे मेन म्हणजे, आणि धुकं आहे धुकं. हे बघा, आता ह्या ब्रिजवरून जाऊया आपण. पब्लिक भरपूर आली आहे. रत्नागिरी दिवा गाडी ज्या 1 नंबरला आली त्यामुळे ती गाडी 2 नंबरला काढली.
कृपया लक्ष द्या, रत्नागिरी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 50104 रत्नागिरी दिवा.
चला जाऊया, बराच पब्लिक उतरला. चला रिक्षाने जाऊया संगमेश्वरला.
हो, याचं तिकीट आहे फक्त हातात ठेवा. बघ इकडे हातात.
काय परत ना?
हो, कधी कसलंच काय ते भरणार नाही संगमेश्वर, यांना लांबचे पाहिजे भाडी. होय, मी आता बघ ही तिसरी ट्रिप झाली. लांब जाण्यापेक्षा घाम यायचा. हा बघा, किती झाले? 450 झाले, बस झाले. देवरुखला जाण्यापेक्षा, हो, देवरुखला 500 रुपयात जाण्यापेक्षा हे इथल्या इथे 450 झाले ना देवरुखला खड्डे मोजत जाण्यापेक्षा.
कवर झाले, कवर झाले मग टाइम टाइम वाचला.
पण भाड्याला मागत नाही, मोनी राहतात. ना चौकात नेला नाही, त्यांना बरं पडलं 500 रुपयात.
हा बरोबर.
हा, सव्वा सव्वा.
संगमेश्वर बस स्थानकात आलेलो आहे आणि आमची गाडी आहे 7:30ची, 7:45ला सुटेल इथून. 4 नंबर प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरती लागणार. आता सगळ्यांना प्लॅटफॉर्म क्रमांक चालू झालेले आहे तिकडे. 3 4 डिंगणी करजुवे, डिंगणी पिरंदवणे करजुवे. सो करजुवे तिसंगापर्यंत जाते गाडी आणि परत येते. हे बघा, इथे लागेल आपली गाडी. चला जाऊया जरा खाली मार्केटमध्ये जाऊन येऊया. पाऊस पडून गेला, आता नाही पडलाय पण ओलं ओलं आहे सगळं, चिखल आहे. कसली आहे भाजी?
पाला पाहिजे, पाला पाहिजे.
ही दारची भाजी ना?
मुंबईची लोक याला चवली म्हणतात. हा, दारची मुंबईची लोक चवली म्हणतात.
दारची भाजी, चवळीची भाजी कशी आहे ती?
20 रुपये.
20-20 रुपयाला. ओके, इकडे मुळा आहे आपला गावठी मुळा.
गावठी.
हे राखे, मुळा घेऊया.
आधी खाली जाऊन येऊया.
येतो खाली जाऊ मार्केटमधून.
या.
तुम्ही आहात ना इथेच?
हाय, मी इथे हवा उजवी सगळं आणलाय. गावठी लोक चवली भाजी, चवली भाजी म्हण.
अरे बापरे, <laughs> तुळशीच्या लग्नाची तयारी. हे बघा इकडे मार्केट असतो, पण अजून काही चालू नाही झालंय. खाली खाली आहे पूर्ण. 7 वाजले सकाळचे. चला थोडं आम्हाला ना खरेदी करायची होती, भाजी वगैरे घ्यायची होती आणि थोडे फटाके घ्यायचे होते. आता तुळशीच्या लग्नांना जरा फुलभाजी वगैरे पाहिजे, मुंबईला कुठे मिळाले नाहीत, तर इथे मस्त स्वस्त मिळाले आम्हाला. तर थोडे फटाके घेतलेले आहेत. आता जाऊया वरती, 7:30ची गाडी आहे. हे बघा इकडे आत्ता भाजीचे शॉप आत्ताशे लागत आहेत. अक्षय पण आलाय. हे अक्षय हाय, रात्री आला आणि थांबला होता. सो बोलला सकाळी जाऊया, सकाळच्या गाडीला. 20-20 रुपये.
हा, देतो देतो.
आणि हे इकडे हे
हे टक्के टक्के म्हणतात, उकडून खायचं असं.
टक्के उकडून खायला मस्त लागतात. हे बघा इथेच आपल्या गोवा हायवेच्याच बाजूला इथे. हा आवळ्याचा एक टाळा घे. इथेच आपल्या घरगुती ज्या भाज्या आहेत त्या इथे विकायला आणलेल्या आहेत इकडे काकांनी.
आवडत आलं नाही बघ.
ते तोवसा आहे ना, जुन झाला ते, पिवळं झालं पिवळं.
हा, तो काय बाय, मी देतो कमी करून, रताळी पण आहे.
<laughs> नाही नाही नको, बस झाले. भाजी आम्हाला घ्यायची होती मेन. चला गाडी लागली इकडे आपला संगमेश्वर बस डेपो. सो इकडे गाडी लागली आहे. डिंगणे फुणगूस कर्जू आहे. बसमध्ये एकदम मागची सीट मिळाली आम्हाला. आणि अक्षय फटाके घेऊन आलाय, मोठे आणला शिकली बस. हे बघा, आणि दणकवणार जोरात आज गाडी, आवाजच आवाज. शेवटची सीट आहे आता, फक्त उड्या मारत मारत जायचं. रोड लय खराब आहे. जाऊया मस्त. आणि हा लालपरीचा प्रवास आहे ना मस्त वाटतो. आणि धुक्यातून एकदम वातावरण लय जाम भारी आहे. पाऊस नाही पडला. हा?
पावसाचं आणखी मजा आली.
पाऊस नको पाहिजे आज. आज आमचा मेन कार्यक्रम आहे.
एक मिनिट.
गावाला किती मुंबईला गावाला आणलं का?
चला खाडेवाडीमध्ये आले, डिंगणी खाडेवाडीमध्ये बस आले. बघा इकडे उतरले. या बाजूला ट्रॅक आहे, इथून आपले कोकण रेल्वेचा ट्रॅक गेला इथून पुढे जाऊन मग तो टनल आहे मोठा जो उक्षीला जातो तो. बघा इकडे या साईडने दिसतोय तो ब्रिज, नाही धुकं आहे ना त्यामुळे. हो दिसतोय, दिसतोय. हा बघा, हा उक्षीचा आहे ना का टनल. आणि आता डिंगणीत आलोय आणि जरा डोळे पेंगत आले. रात्री झोप काय झाली नाही एवढी. हे बघा मागच्या सीटवरती असलं ना अच्छा असतं जरा. काय हा जा मागची सीट लय बेकार आणि पुढे सगळी पॅक झाली होती, मग मागे होती बसायला जागा, आम्ही बसलो इथे. असं वर येतं वर आणि एवढे खड्डे आहेत ना बेकार. पुढे आता सीट खाली होतील, एवढी गर्दी नाही तरी जायला आता. म्हणजे चाकरमानी आलेत ना मुंबईकरी, तेच आहेत बसमध्ये सकाळी. एक नंबर वातावरण आहे सकाळी, जबरदस्त. अक्षय विंडो सीटला बसलाय. चला कोणी चला बागवानी कोंड आलाय आणि बरीचशी मंडळी उतरली आहेत. आता याच्यानंतरचा आमचा स्टॉप आहे घेवडेवाडी. चला आपली तिकीट संपली घेवडेवाडी. आता ही पुढे कर्जुवे तिसंगपर्यंत जाईल गाडी. बंद कर. जोरात जोरात लागला नाही तो डोर, डोर लागला नाही. आता गाडी गेली कर्जुवे तिसंगमध्ये. आम्हाला घेवडेवाडी पिरंदवणे बस स्टॉप आलेलो बुवा एकदाच. आणि बरेचसे मंडळी आले तर गावाला तुळशीच्या लग्नांसाठी खास. आता आमच्या वाडीतला हा चढवरती चढायचा आहे. बसने आल्यानंतर आम्हाला इकडे खालती उतरावं लागतं आणि वरती तरी 15 ते 20 मिनटं, वजन असलं की थोडं जास्त टाईम जातो वरती चढायला, कारण चढच आहे वरपर्यंत, घरपर्यंत, वरती आमच्या वाडीपर्यंत. घेवडेवाडी पिरंदवणे गावामध्ये आमची घेवडेवाडी आहे, घेवडेवाडीमध्ये आमचं घर आहे. तर चला जाऊया वरती. रिक्षा आणली की कसं घरपर्यंत रिक्षा जाते, म्हणून जास्त सामान वगैरे असलं ना की आम्ही रिक्षाच करून येतो वरती. आता काय एवढं सामान नव्हतं, तर बसने, बस परवडते, 36 रुपये तिकीट बसची आणि रिक्षावाले 500 रुपये घेतात वरती जायपर्यंत. आता कसं होतं माहिती आहे, मुंबईतून आपण येतो किती 135ची मी तिकीट काढली, 135 रुपयाची, आणि इथून जर रिक्षा करायची बोललं ना तर 500 रुपये, म्हणजे हा प्रवास खूप महाग पडतो. मग त्यामुळे जरा बससाठी जरा थांबलेलं आणि 36 रुपयामध्ये इथे सोडलं. आता इथून जरा वरती चढूया, वातावरण खूप छान आहे, चालत चालत गेला जरा बरं वाटेल. जरा स्टार्टिंगला दम लागतो. काय रे अक्षय?
हां,
अक्षय पण आला येता गावाला.
फटाके आणलेले स्पेशल वाघ बारशीसाठी.
आज आज दणकवणार फटाक्या. चला जाऊया. वातावरण बघा काय भारी आहे एकदम. इथून आहे ना किंजलवाडी चालू होते, पहिले किंजळवाडी, किंजळवाडीतून नंतर मग वरती घेवडेवाडी. वाडीत आलं की इकडे आमच्याकडे अशी पाकाडी आहे, म्हणजे जुनी पाकाडी आहे एकदम, सगळ्या दगडी बुलबुडीत आहेत. आणि आता पाऊस पडतोय अजूनपर्यंत.
मला बिसलेरी दिसतात.
काय करतेस?
माझा हार कुठे आहे?
हार कुठे तुझा?
हा बघ सॉरी.
भेटला काय? काय बरी आहेस ना गे? काय वाटतं? कसं कुठं कुठं पडलीस? हा काय नाना? ओ दादा, काय किल्ला बिल्ला बनवली काय खरं नाही.
काल रात्री येऊन
कधी पडलीस?
नाही ना, 15-20 दिवस.
हा फुलं बरी आणली. हा सगळी मिक्समध्ये फुलं.
ये नाना, सूर्यफूल घेऊ काय?
इकडे देवपूजा चालली, वाडीतली गुरं पण चालली चरायला. आता भरपूर चरायला गुरांना चिक्कार, कुठं पण गेले तरी चरायला आहे, पण आता गुरं कमी झाली. हे कोणाचा तो कोला भारी आहे, कोला टाकलाय बैलांना. चला आलेला एकदाचा घरात. मांजर बघा भारी आहे एकदम, बोका आहे बोका. ये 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 ना, बरं वाटलं असं खाजवल्यावर. ये ये ये. हाय, डोळे कसे टक्कोर आहेत एकदम. तर या सकाळ सकाळी मस्त चहा प्यायला, कोरा चहा, आणि या निसर्गामध्ये बघा एकदम पावसाळी वातावरण, जसं जून जुलैमध्ये आपण येतो ना गावाला त्यावेळेस जसं वातावरण असतं तसं आहे, पावसाचं वातावरण पूर्ण. आणि इकडे सगळी तयारी आहे, रात्री आपल्याकडे तुळशींचे लग्न आहेत, तर त्यासाठी हे बघा पावसाळा आहे म्हणून वरती कागद टाकावा लागला आहे. काय शेण घेऊन जाता?
तर फायनली घरी आलो आहे आणि आता येताना जो प्रवास केलेला रिझर्वेशनमधून, स्लीपरमध्ये ऑप्शन नसला ना मग स्लीपरमध्ये घुसावा लागतो आणि TC वगैरे आले की मग फाईन वगैरे मारतात. पण आज काय TC वगैरे कोण आले नाहीत आणि गर्दी पण खूप होती. आणि सीझनला तरी आहेत ना गाड्या एक्स्ट्रा वाढवायला हव्यात आपल्या इकडे तरी कोकणामध्ये, कारण त्या दोन रेग्युलर गाड्या आहेत, त्यांना एवढी गर्दी होते, बेकार गर्दी. कारण जनरलला एवढी लाईन लागली होती, मागचा डबा पण आणि पुढचा डबा पण. मला विक्की सोडायला आलो, विक्की मला बोलला की तू स्लीपरमध्ये S3मध्ये घुस, तुला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. सो गेलो, नशीब, जर तर जनरलमध्ये गेलो असतो ना तर उभंच राहावं लागलं असतं आणि पाय दुखत आले असते. पण रिझर्वेशनमध्ये घुसलो, स्लीपरमध्ये मध्ये पॅसेज खाली होता, तर तिथे कसं मस्त झोपून वगैरे येता आलं. तर चला, असा प्रवास झाला आहे आणि गावाला थोडं पावसाचं वातावरण आहे. आता बघूया याच्यानंतर. मी आता आलेलो आहे ते वाघबारशीला, म्हणजे तुळशीची लग्न आहेत, तर ती आज तुळशीची लग्न आहेत, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. राखी आणि मी दोघंजणं आलो आहे. सो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल जर नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि हो, कमेंटच्या खालती आहे ना हाईप म्हणून एक नवीन ऑप्शन आलेला आहे. आता यूट्यूबचं ते नवीन ऑप्शन आले, तर तुम्ही हाईप द्या आणि जेवढं तुम्ही हाईप द्याल ना तर तेवढे जास्त रेकमेंड होईल आपले व्हिडिओ, लोकांपर्यंत जास्त पोहोचेल. सो चला, बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.